सामाजिक कार्यकर्ते संजय काळेंनी वृक्षतोडीला संरक्षण असा फलक आपल्या पाठीवर बांधत कोपरगाव शहरातील एवला रोडवरून नगरपालिकेत भरोनात पायजाट टाळ वाजवत पोलीस प्रशासनाच्या व पालिका प्रशासनाच्या दालनात दवंडी देत निषेध व्यक्त केला आहे बेकायदेशीर तोडलेल्या झाडांवरती तुम्ही स्वतः फिर्याद द्यायला पाहिजे त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारची कारवाई करत नसल्यामुळे बेकायदेशीर झाडांची तोड कत्तल होत आहे आणि त्यामुळे माझ्या गावचा पर्यावरणाला धोका निर्माण झालेला आहे तुमची निष्क्रियता केवळ आणि केवळ जबाबदारी आहे तरी कृपया काळजी घ्या जे जे ज्यांनी ज्यांनी झाड तोडले त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा कुणाला ही तक्रार करण्याची वेळ पोलिसांच्या डोळ्याला तुमच्या सुरव पोलिसांच्या डोळ्याला ज्या वेळेस झाड तोडलेलं दिसत त्यावेळेस गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढीच नम्र विनंती हो पोलिस साहेब जय हिंद मोदी हो मुख्याधिकारी साहेब तुम्ही कोपरगावचे मालक हो मुख्याधिकारी तुम्हाला प्रशासक म्हणून नेमले मुख्या हो चा मुख्याधिकारी साहेब आमच्या गावामध्ये फांट्या छाटायच्या म्हणून तुम्ही परवानगी देतात हो मुख्याधिकारी साहेब पण निर्दयी लोक झाडांची कत्तल करतात तुमच्या आंधळ्या डोळ्यांना वेदना समजत नाही मुख्या ना मुख्या हो मुख्याधिकारी साहेब आमच्या गावामध्ये लोकांनी लावलेल्या झाडांना तुम्ही तोडण्याची परवानगी देतात हो मुख्याधिकारी साहेब हे झाड तुटल्यामुळे गावाचं पर्यावरण खराब होत तुम्ही कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही याचा अर्थ या झाड तोडणाऱ्यांकडनं तुम्हाला म्हणजे दखल पात्र गुन्हा आहे परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही ही मुख्याधिकारी साहेब ही लाजीरवाडी गोष्ट आहे माझ्या गावचं पर्यावरण खराब करण्याचा अधिकार तुम्हाला घटनेने दिलेला नाही तुम्हाला या खुर्चीवरती बसवला आहे केवळ केवळ भारतीय राज्य घटनेने संरक्षण करण्यासाठी ध्यास तुम्ही अपात्र ठरला आपण कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही म्हणून मी तुमचा निषेध व्यक्त करतो कोपरगाव शहरातील एवला रोड परिसरात ग्राम ग्लास जवळ असलेल्या शंभर वर्ष जुन्या वृक्षाला इजा पोहोचून त्या वृक्षाला मृत्यूच्या धाडीत ढकलणाऱ्याच्या विरोधात तसेच शहरात वृक्षाला इजा पोहोचवणाऱ्यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी आज शुक्रवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एवढा रोडवरील इजा झालेल्या वृक्षापासून ते कोपरगाव शहर पोलीस स्टेशन तसेच कोपरगाव नगर परिषद कार्यालयापर्यंत आपल्या पाठीला वृक्षतोडीला संरक्षण असा फलक बांधत टाळ वाजवत भरून पायजात निषेध दिंडी काढत नगरपालिका व पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधले आहे शहरातील वृक्षांना इजा पोहोचवण्याच्या प्रकाराबाबत काळे यांनी निषेध व्यक्त केला असून मुख्य अधिकारी व पोलीस निरीक्षक यांचे लक्ष वेधण्यासाठी त्यांच्या नावाची काळे यांनी दवंडी देत कान उघडणी केली आहे कोपरगाव नगरपरिषद हद्दीमध्ये सामाजिक संघटनांनी किंवा ब्रिटिशकालीन झाडं आहेत ही झाडं रस्त्याच्या कडेला आहेत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहेत परंतु कुणीतरी दुकानदार येतो आणि मला झाडांचा अडथळा होतो म्हणून छाटणी करायची म्हणून अर्ज करतो आणि कोपरगाव नगरपरिषद डोळे झाकून त्यांना परवानगी देते छाटणी केली म्हणजे नेमकं काय का केलं हे बघण्याचं कर्तव्य नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांचं आहे परंतु कोपरगाव शहरामध्ये अशी दहावी झाडं आहेत की छाटणीच्या नावाखाली सरळ झाड भुच्स केलं गेलं आहे आणि मरणाच्या दाडामध्ये थोडून दिलेलं आहे परवा एका नागरिकाने झाडाच्या बुंद्याची सालटी काढून टाकली ज्यामुळे शंभर वर्ष जुनं झाड आता केवळ अन्न न मिळाल्यामुळं मरून पडणार आहे ही गोष्ट आल्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये मी असा प्रकारे अर्ज केला होता की कोपरगाव नगरपरिषेच्या हद्दीमधील गुरुद्वारा रोड इंदिरापथ अशा विविध विविध ठिकाणी जे झाडं बुच्चे करून म्हणजे केवळ सहा सहा फुटाची खोडं शि ठेवलेली आहेत यांच्यावरती काय कारवाई केली म्हणून प्रश्न विचारला होता नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही किंवा कुणावर कारवाई केली नाही हे निष्क्रिय मुख्याधिकारी सात मुख्या केवळ तीन वर्ष कसे काढायचे यासाठी या, या गावामध्ये येतात आणि गावाच्या झा पर्यावरणात धोका निर्माण करतात झाडं लावणं हा आमचा वसा आहे परंतु झाडाचं संरक्षण करणं हे यांचं कर्तव्य आहे नगरपालिकेचे मुख्याधिकारी कुठल्या प्रकारे संरक्षण करत नाहीत म्हणून त्यांचा आम्ही निर निषेध व्यक्त करतो आणि बेकायदेशीर झाडा तोडीवरती यांनी आळा घातला पाहिजे अशा नागरिकांमध्ये कठोरमध्ये कठोर गुन्हे दाखल केले पाहिजेत हीच एक मागणी आहे मावली याआधी देखील येवला रोडला छाटणी करण्याचं काम सुरू होत मागच्या वेळेस ज्यावेळेस झाड तोड तोडत होते त्यावेळेस मी पोलिसांनाही देखील तक्रार केली आणि नगरपालिकेने तक्रार केली आणि त्या नागरिकांनी सात महिन्यापूर्वीचा एक अर्ज दाखवला परवानगी दाखवली की मला झाड झाडाची छाटणी करण्याला परवानगी दिलेली आहे झाडाची छाटणी करणे म्हणजे नेमकं काय तर मला माझं असं म्हणणं आहे की नगरपालिकेने छाटणी करण्याची नगर परवानगी देण्याऐवजी नगरपालिके स्वतःचे कर्मचारी पाठवून त्या मा त्या झाडाची छाटणी करून दिली पाहिजे जेणेकरून ते झाड संरक्षित राहील तोडलं जाणार नाही याची काळजी नगरपालिकेने घेतली पाहिजे